संगम भोईर या तिन्ही ऑफिशियल पंचांचा आम्ही इथे सन्मान घेत आहोत. अभिनंदन टीम चिरनेर. स्वर्गीय बाजीराव परदेश यांना आपण या इथे खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण केली, आदरांजली अर्पण केली असं म्हणायला देखील हरकत नाहीये, कारण हा संघ चॅम्पियन बनला या स्पर्धेमध्ये. प्रथम क्रमांकाचा मानकरी, दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी राहील खरं तर गावदेवी कळवे, तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी गावठाण संघ आणि चौथ्या क्रमांकाचा मानकरी मोठी जुई संघ. या चारही सर्व विजेत्या संघांचा आम्ही आयोजकांच्या वतीनं, मान्यवरांच्या वतीनं, प्रेक्षकांच्या वतीनं आपल्या सर्वांचा आम्ही अभिनंदन करतो. जे संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले त्यांचा आपण आभार व्यक्त करूया. तर सन्मान होईल आमचे तिन्ही ऑफिशियल पंच, त्यांचा सन्मान इथे होईल आणि आपण लगेच आता फायनली बक्षीस वितरण सोहळ्याकडे वळूया, कारण वेळ आता भरपूर झाला. आचारसंहिता असताना देखील या खरं तर अनेक निर्बंध होते या स्पर्धेवरती, परंतु तरी देखील या स्पर्धेचं यशस्वी आयोजन या ठिकाणी धाकटी जुई गावामध्ये फ्रीडम ग्रुप धाकटी जुई व मैत्री मिलिंद विनोद स्पोर्ट्स यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं आणि ट्रॉफीला नाव देखील देण्यात आलं होतं, छत्रपती शिवाजी महाराज ट्रॉफी. हे नाव ऐकलं की प्रत्येकाला एक वेगळी एनर्जी मिळते आणि आज आपण पाहिलं महाराजांच्या नावाने या स्पर्धेचं यशस्वी आयोजन या ठिकाणी पाहायला मिळालं. तर सर्वप्रथम man of the match, final सामन्याचा हिरो ऋषी नारंगीकर या आपण मी ॲडव्होकेट दीपक घरत गोल्डन मॅन यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते man of the match trophy द्या आणि त्यांना ऑनलाईन पेमेंट आता करा हजार रुपये. ऋषी नारंगीकर ठरला सामनावीर, ॲडव्होकेट दीपक घरत. तर दीपक घरत ॲडव्होकेट यांच्या शुभ हस्ते ऋषीला आपण man of the match trophy देत आहोत. एक हजाराचे पारितोषिक त्यांना दिले जाईल आणि ट्रॉफी. ऋषी ठरलाय सामनावीर फायनलचा.
चिरनेर, गावठाण आणि मोठी जुई चारही संघाचे सर्व खेळाडू आपण व्यासपीठासमोर आपण लगेचच बक्षीस वितरण सोहळ्याकडे वळणार आहोत. आणि आज आपण पाहिला ही स्पर्धा आता अंतिम म्हणायला हरकत नाही आणि आयोजकांनी निर्णय घेतला आहे चारही पारितोषिक वैयक्तिक असेल चारही संघांना आम्ही डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. फ्रीडम ग्रुप धाकटी जुई व मैत्री मिलिंद विनोद स्पोर्ट्स आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक या स्पर्धेतला उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, best fielder of the tournament. पुन्हा एकदा मी सांगतोय, चार पारितोषिक चार संघांना आम्ही डिवाइड केलेले आहेत. मालिकावर एक संघाला असेल, उत्कृष्ट फलंदाज एक संघाला असेल, बॉलर एक संघाला असेल आणि फिल्डर एक संघाला असेल. तर मालिका वीरासाठी फ्रीज आहे. तर बेस्ट फिल्डर हा अवॉर्ड देण्यासाठी मी आदरणीय नामाजी म्हात्रे साहेब आणि प्रकाश पाटील साहेब आपण या आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी ट्रॉफी दिली जाईल. ब्रँडेड कूलर आणि ट्रॉफी देण्यासाठी आपण पाहुण्यांना इथे इन्व्हाइट करूया. नामाजी म्हात्रे साहेब आणि प्रकाश पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते दिले जाईल. तर या संपूर्ण स्पर्धेतला उत्कृष्ट फिल्डर ज्याने ऑलराऊंडर परफॉर्मन्स दाखवला, परफॉर्म केला या स्पर्धेमध्ये, आणि तो खेळाडू आहे गावदेवी कळवे संघाचा क्रीडा क्षेत्रामधील एकमेव असा खेळाडू ज्याला रायगड भूषण पुरस्कार मिळाला, तो तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका खेळाडू सुशांत मोकल उर्फ गोट्या ठरला या स्पर्धेतला best fielder of the tournament. Batting चांगली केली, बॉलिंग चांगली केली, फिल्डिंग चांगली करत या स्पर्धेतला उत्कृष्ट क्षेत्ररक्षक अवॉर्ड जातोय सुशांत मोकल उर्फ गोट्या या खेळाडूला. चला या आपण सुशांत मोकल. मित्र एकदा जोरदार टाळ्या सुशांतसाठी. Best fielder of the tournament Sushant ठरला, आपण त्याला देऊया हे पारितोषिक. ब्रँडेड कूलर शक्तिशेठ मात्रे आपण माजी सरपंच.
अनेक खेळाडू आपण पाहिले. मी मगाशी उल्लेख केला, क्रीडा क्षेत्रामधला पहिला खेळाडू ज्याला रायगड भूषण पुरस्कार मिळाला आणि त्याला आमची एवन जोडी अन्नदाता सदा सुखी. खरं तर म्हात्रे साहेब आणि आमचे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी दिली जाते. तर अभिनंदन सुशांत, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आता पुन्हा वर्षभर प्रतीक्षा करावी लागेल पुढच्या हंगामाची, कारण स्पर्धेचा खरं तर आपण जर पाहिलं आता क्रिकेटचा हंगाम थोडासा कमी होत चाललाय. सुशांतला पण देऊया शुभेच्छा. बेस्ट बॉलर अवॉर्ड देण्यासाठी आपण इथे पाहुण्यांना इन्व्हाइट करूया. स्पोर्ट्स सायकल आणि ट्रॉफी आहे. उत्कृष्ट गोलंदाज हा अवॉर्ड देण्यासाठी आपण इथे इन्व्हाइट करत आहोत. जगदीश शेठ घरत साहेब आपण या. मी आदरणीय विनोद आपण या प्लीज व्यासपीठावरती, आपली जागा इथे मंचावरती आहे, आपण या प्लीज. तर बेस्ट बॉलर अवॉर्ड देण्यासाठी मी इथे इन्व्हाइट करतोय जगदीश शेठ घरत साहेब आणि आमचे प्रकाश या आपण आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट गोलंदाज आपण हा अवॉर्ड देणार आहोत. तर स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट गोलंदाज हा अवॉर्ड या ठिकाणी जातोय, ज्यांनी पाच खेळाडू बाद केले, पाच विकेट घेतले आणि इकॉनॉमिकल फिगर षटक ज्यांनी टाकल्या संपूर्ण स्पर्धेमध्ये, तो गावठाण संघाचा खेळाडू सुनील टकले ठरला या स्पर्धेतला best bowler of the tournament. जोरदार डाव आहे सुनीलसाठी. मेघना शेठ मडवी आपण देखील या प्लीज, मुख्य अतिथी मंचावरती, संघाचे आधारस्तंभ आणि दानशूर व्यक्तिमत्व. तर एकदा जोरदार डाव द्या या ठिकाणी सुनील टकले या खेळाडूसाठी, चिंबोरी मॅन. खर तर त्यांचा त्यांना हा उत्कृष्ट गोलंदाज पुरस्कार मिळाला. अभिनंदन. पुढील वाटचाली शुभेच्छा. सायकलचे पुरस्कर्ते आमचे शक्तिशेठ म्हात्रे, त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. मान्यवरांचा आभार आणि सुनीलला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. तदनंतर आपण best batter of the tournament हा अवॉर्ड देण्यासाठी इथे पाहुण्यांना इन्व्हाइट करूया. उत्कृष्ट फलंदाज दीपक घरत आमचे ॲडव्होकेट विनोद दादा आपण या प्लीज, आणि शक्ती म्हात्रे आपण देखील या. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी best batter of the tournament हा अवॉर्ड जातोय. बेस्ट बॅटर हा अवॉर्ड जातोय ज्यांनी संपूर्ण स्पर्धेमध्ये एकसष्ट धावा केल्या. मी पाहुण्यांना विनंती करतो आपण पुढे यायचं आणि हा अवॉर्ड या ठिकाणी जातोय ज्याने तब्बल एकसष्ट धावा केल्या. कोण असेल खेळाडू? चला एनी गेस. बेस्ट बॅटर तर या स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज, युपीएल सीझन वनचा मालिकावीर, रन मशीन मोठी संघाची अंकेश कामोटकर ठरलाय best batter of the tournament. एकदा जोरदार होऊ द्या या खेळाडूसाठी. जबरदस्त कन्सिस्टंट परफॉर्मर आणि नेहमी मोठी संघासाठी चांगलं योगदान देणारा हा खेळाडू अंकेश ठरला या स्पर्धेमधला उत्कृष्ट बॅटर. स्पोर्ट्स सायकलचे पुरस्कर्ते आमचे माजी सरपंच शक्तिशेठ म्हात्रे त्यांच्या माध्यमातून ही स्पोर्ट्स सायकल आम्हाला मिळाली आणि याचा मानकरी राहिलाय खरं तर अंकेश कामोटकर हा खेळाडू. अभिनंदन अंकेश. बेस्ट बॅटर, सायकल त्यांना मिळाली आणि ट्रॉफी मिळाली, त्यांचं आपण इथे अभिनंदन करू, त्यांना शुभेच्छा देऊया पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद. आणि त्यानंतर चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी आपण इथे इन्व्हाइट करूया आपले सागर शेठ मडवी, टेनिस क्रिकेट वर्ल्ड स्पोर्ट्स शॉपचे प्रोप्रायटर आणि प्रणित भाई, आपण दोघांनी या आपल्या शुभ हस्ते चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी आणि कॅश प्राइज पंचवीस हजार या ठिकाणी देण्यात येईल. आणि हा संघ आहे या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी, अकादमी चॅम्पियन मोठी जुई संघ ठरला स्पर्धेतला चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. चला सर्व या संघाचे पुरस्कर्ते, सर्व खेळाडू आपण यायचं आहे आणि ही ट्रॉफी स्वीकारायची आहे. Sagar Sheth Madvi, tennis cricket cricket world
Tennis cricket world.
tennis cricket world sports शॉपचे प्रोप्रायटर आणि त्याचबरोबर प्रणितभाई यांच्या शुभ हस्ते
सरपंच चालू.
दीपक दादा भोईर आपण सरपंच, डॅशिंग सरपंच, त्यांनाही विनंती असेल आपण देखील आपण हे पारितोषिक स्वीकारा. मोठी जुई खरं तर सर्व युवकांचे प्रेरणास्थान दीपकजी भोईर आणि संपूर्ण टीम या स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी हा खरं तर संघ ठरला. अभिनंदन. यस, या गोड आठवणी आता कॅमेऱ्यामध्ये कैद होतील. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. निशिकांत, तुम्हाला मालिकावीर आहे नंतर. आणि यस, दीपक दादा भोईर यांना आपण पाहत आहे. आमचे सागर शेठ आणि त्याचबरोबर प्रणित भाई यांच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी दिली जाते. आकर्षक छत्रपती शिवाजी महाराज चषक. अभिनंदन संघाचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मान्यवरांचा आभार. आणि त्यानंतर आपण तृतीय क्रमांकाची ट्रॉफी देण्यासाठी कोणा बोलतोस? तृतीय क्रमांकाची ट्रॉफी देण्यासाठी आपण इन्व्हाइट करूया अनिरुद्ध दादा घरत, ज्यांनी आम्हाला संपूर्ण स्पर्धेला बॉल दिले. रोहन भोईर आपण या, परेश भाई आपण या, अनिरुद्ध दादा घरत. आणि त्याचबरोबरीने येस, डॅशिंग डायनामिक शुभम, तुम्ही या. अनिरुद्ध दादा, रोहन असतील, शुभम असतील आणि त्याचबरोबर परेश भाई, या चारही खरं तर आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते स्पर्धेतला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी गावठाण संघ ठरला या स्पर्धेमध्ये. तृतीय क्रमांकाचा मानकरी एकदा जोरदार टाळ्या टीमसाठी, टीम गावठाण. शेवट गोड झाला या संघाचा. आमचे मेघनाथ शेठ मडवी आणि विनोददादा पाटील आपण या मुख्य, मी मगाशी सांगितलं आबा आधारस्तंभ, तर मेघनाथ शेठ मडवी आणि आमचे विनोददादा सिनियर सर या आपण सर्व संघाचे सहकारी. दिलीपदादा पाटील आपण देखील या संघाचे आमचे आधारस्तंभ आणि सर्व गावठाणचे सर्व खेळाडू ऑन स्क्रीन एकाच फ्रेममध्ये असतील. आयोजक आमचे या ठिकाणी मान्यवर अनिरुद्धदादा घरत ज्यांनी आम्हाला बॉल दिले, परेश भाई, रोहन असतील, शुभम असतील, यांच्या शुभ हस्ते आम्ही पंचवीस हजार कॅश प्राईज आणि आकर्षक ट्रॉफी देतोय या ठिकाणी गावठाण या टीमला. अभिनंदन टीम गावठाण, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी, मान्यवरांचा आभार. त्यानंतर सेकंड प्राइज देण्यासाठी मी इथे इन्व्हाइट करतोय. सेकंड प्राइज देण्यासाठी आपण इथे इन्व्हाइट करूया जगदीश शेठ घरत, राहुल घरत, जगदीश दादा घरत आणि राहुल घरत, दीपक दादा भोईर सरपंच आपण या, मोठी जुईचे सरपंच दीपक दादा भोईर आपण देखील या. आणि इथे जगदीश दादा घरत, राहुल घरत, दीपक दादा भोईर यांच्या शुभ हस्ते स्पर्धेचा उपविजय संघ, ज्या टीमला वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली स्पर्धेमध्ये बोलबाला होता उरणकरांचा, तीन संघ उरणचे होते, परंतु पेणकरांचा संघ या स्पर्धेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी राहिला. तो संघ आहे गावदेवी कळवे. एकदा जोरदार या टीमसाठी. चला संपूर्ण संघाचे खेळाडू आणि त्याचबरोबर संघाचे पुरस्कर्ते आपण या. I think Hitesh दादा म्हात्रे त्यांना विनंती असेल आपण या. संघाचे पुरस्कर्ते आणि सर्व खेळाडू या. तब्बल पन्नास हजार कॅश प्राईज आणि ट्रॉफी स्वीकारण्यासाठी कळवे संघाचे सर्व या ठिकाणी आपण पाहत आहे खेळाडू आमचे त्या संघाचे पॅकर संघाचे सर्व पाठीराखे या मंचावरती येतात, त्यांचं आपण करूया स्वागत, अभिनंदन. शेवट गोल झाला या खरं तर चारही संघांचा दोन हजार तेवीस चोवीस या क्रिकेट हंगामाचा. आणि सर आणि बारा खेळाडूंना मेडल आहेत, बारा मान्यवरांच्या हातामध्ये आपण ते मेडल द्या. जाताना मेडल प्रत्येकाच्या गळ्यामध्ये टाकला जाईल. बारा खेळाडूंना ते मेडल दिले जातील. येस, आणि मेडल सांभाळून घ्या, गोल्ड मेडल आहे तुमच्यासाठी.
तर कळवे संघाचे बारा खेळाडू तुम्हाला मेडल दिले जातील. सर्व खेळाडू रोशन या पण चला बारा खेळाडू, शेवटला बारा खेळाडू थांबायचा आहे. दीपक दादा भोईर, जगदीश दादा घरत आणि राहुल घरत या तीन मान्यवरांच्या शुभ हस्ते बारा खेळाडूंना आम्ही बारा मेडल प्रदान करणार आहोत.
चार चार द्या यांच्याकडे तिघांकडे.
तर फोटो, चला बारा खेळाडू थांबा, फक्त बारा खेळाडू थांबायचा आहे प्लीज. लाईन मध्ये या प्रत्येकाला मेडल दिला जाईल. खर तर दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय दीपक दादा भोईर, सरपंच मोठी जुई, जगदीश शेठ घरत आणि राहुल घरत. बारा खेळाडू या समोर, प्रत्येकाच्या गावामध्ये एक मेडल टाकला जाईल. सुशांत या आपण, सुशांत या आपण आणि आपला राखीव खेळाडू तुम्ही देखील या.
मालिकावीर कोणती असते त्याची?
अभिनंदन टीम कळवे, सर्व खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि यानंतर
मग नंतर शिरीत देऊ. पहिले बारा प्लेअर
तर या स्पर्धेचा मालिकावीर सर्वोत्कृष्ट खेळाडू हा पुरस्कार देण्यासाठी मी माजी सरपंच शक्तिशेठ म्हात्रे आणि राहुल गरत या दोन मान्यवरांना विनंती करतो आपण यापुढे आपल्या शुभ हस्ते मालिकावीराचा रेफ्रिजरेटर दिला जाईल. आपण खाली या व्यासपीठासमोर. माजी सरपंच शक्तिशेठ म्हात्रे आणि राहुल गरत, साईश राहुल गरत खरं तर रेफ्रिजरेटरचे पुरस्कर्ते आहेत. सध्या आपण जर पाहिला गरमीचा सीझन चालू आहे, त्यामुळे काळाची गरज आहे शीतकपाट, शुद्ध मराठी भाषेमध्ये आपण सांगू. आणि या रेफ्रिजरेटरचा मानकरी कोण असेल सर? एनी गेस कोण असेल या फ्रीजचा मानकरी, या स्पर्धेचा मालिकावीर, अडतीस संघांमधून सर्वोत्कृष्ट खेळाडू हा पुरस्कार जातोय स्वर्गीय बाजीराव अण्णा परदेशी स्मृती चिरनेर टीमला. आणि खेळाडू आहे ज्याने धावा केल्या तब्बल वैयक्तिक अठ्याहत्तर, कोण असेल या स्पर्धेचा मालिकावीर? डाव्या हाताचा आक्रमक खेळाडू चिरनेर संघाचा साहिल चव्हाण ठरलाय मालिकावीर. चला साहिल या एकदा जोरदार टाळ्या साहिलसाठी.
जबरदस्त खेळ त्याने केला. फ्युचर ब्रॉड असेल या खेळाडूचा. लेफ्ट आहे म्हणून तितकाच घातक आणि आक्रमक मालिका वीराचा मानकरी ठरलाय साहिल चव्हाण हा खेळाडू. पुरस्कर्ते साईश राहुल घरत आणि त्याचबरोबर आपण पाहता आमचे माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत विंधने प्रीमियर लीगचे दमदार यशस्वी आयोजक शक्तिशेठ म्हात्रे यांच्या शुभ हस्ते. आता साहिल खांद्यावर तो घेऊन जायचा तुम्हाला स्वतःला एकट्याला. शुभेच्छा तुम्हाला, thank you. तर आता शेवटचं पारितोषिक देण्यासाठी आपण सर्व आता आयोजकांना इन्व्हाइट करूया. सर्व आयोजक या समोर. सर्वप्रथम बारा
पहिला बारा बोलवून दीपकला मी.
बारा खेळाडू, सर्वप्रथम फक्त बारा खेळाडू मेडलसाठी या. आणि या स्पर्धेचा चॅम्पियन ठरलाय. या क्रिकेट हंगामामध्ये प्रचंड बॅटपात या संघाच्या वाट्याला होता आणि या स्पर्धेमध्ये यंदाच्या हंगामामध्ये नाईट स्पर्धेमध्ये चॅम्पियन बनलाय स्वर्गीय बाजीराव अण्णा परदेशी स्मृती चिरनेर संघ. एकदा जोरदार चिरनेर टीमसाठी चॅम्पियन ऑफ the champion. शांतता संघटना अध्यक्ष. चला यापुढे एक बारा खेळाडू लाईन मध्ये या. सर्व आयोजक या आपण आता आपल्या शुभ हस्ते पारितोषिक देऊया. पाहुण्यांना सर्वांना इन्व्हाइट करूया. सर्वांनी या आपण पुढे
लाईनीत राहता, पटकन लाईनीत राहता.
चला या.
हो हो भाऊ, साईड लाव, कॅमेरा आहे. साईड लाव तुम्ही, कॅमेरा आहे.
अभिनंदन टीम चिरनेर, सर्व खेळाडूंचं कौतुक करूया, सर्वांना शुभेच्छा देऊया पुढील वाटचालीसाठी. आणि खास करून साहिल चव्हाण त्या तो खेळाडू मात्र चर्चेमध्ये राहील, मालिकावीराचा मानकरी राहिला. चला टीमचे पुरस्कार सुशांत पाटील या आपण सर्व सहकारी पारितोषिक स्वीकारण्यासाठी.
घे, बोल बोल, नाव घे. घे घे, कोणला बोल.
अ, निश्चित अ, आम्हाला सर्व क्रिकेट पण मॅच असू दे सहकार्य करतात. क्रिकेटसाठी काय लागला सुशांत पाटील, समीर डोंगीकर, राहुल मोकल, अरुण गोंदी आणि आमचे बरेच नावं आहेत, घेता येणार नाही इतकी नावं आहेत. सर्व प्रेक्षक, सर्व पाटील यांना विनंती करतो आपण सुद्धा याच्या- खास करून सुशांत पाटील आपण अ, यायचं आहे, आपण आपला संघ चॅम्पियन झालाय, आपण सर्व मॅच बघायला असतं. समीर डोंगीकर, राहुल मोकल,
चला सर्व पाटील आपण आणि सर्व आयोजक या.
अनुप मोकल, रुपेश गोंदली सर्व या.
दीपक दादा भोईर आपण या. दीपक आमचे खरं घरात ऍडव्होकेट आपण भोईर साहेब आपण देखील या. सर्वांनी या पुढे.
विकास घोडके.
चला बच्चा बाई आइये. राहुल मोकल चला समोर चला. सर्व संघाचे खेळाडू आणि पाठीराखे आपण हे पारितोषिक स्वीकारायचं आहे. अभिनंदन टीम चिरनेर, स्वर्गीय बाजीराव अण्णा परदेशी स्मृती चिरनेर. खऱ्या तर आपण पाहताय रायगड जिल्हा परिषद सदस्य बाजीराव अण्णा परदेशी यांना आपण आदरांजली दिली खरं तर या स्पर्धेच्या माध्यमातून चॅम्पियन बनला.
बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. क्या बात है. आनंदाचे डोही आनंद तरंगे. आज चिरनेरकरांना मात्र मोठा आनंद झाला या स्पर्धेच्या माध्यमातून. शेवट अतिशय गोड झाला. मी मगाशी सांगितलं, आता स्पर्धा कदाचित होतील याची शक्यता शक्यता कमी आहे, परंतु या स्पर्धेमध्ये जे संघ चार टॉपर झाले त्या सर्व संघांचा आपण अभिनंदन करूया. आणि विशेष सन्मान the great खली उपसरपंच कांचन पालकर यांचा आपण इथे सन्मान करूया. राहुल मोकल, सुशांत सागर स्मृती चषकाचे दमदार आयोजक, डे क्रिकेट आपण पाहिलं चिरनेरच्या मैदानावरती. तर या ठिकाणी कांचन पालकर ग्रेट खली यांचा आपण सन्मान करूया. वजनदार माणूस, यस, दमदार वजनदार सरपंच, उपसरपंच. आणि गणपती विसर्जन लवकरच करायचं आहे. काल दीड दिवसाचा आपण योगेशचा विसर्जन केलं, आज कांचन पालकर यांची बारी. Thank you so much. ही स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली ही असं मी या ठिकाणी जाहीर करतो. यदा कदाचित कोणाचा मान सन्मान जर राहिला असेल तर आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो.